पण ते जेव्हा उडून लोक लोक म्हणजे काय म्हणतात ते पेंढार लोक पहिले माणसं खायची, पेंढार लोक माणसं खायचे, तर ती लोक इथे आले, ते ब्राह्मण स्थळांनी खाली जाऊन सोडलं नाही.
पेंढारी पेंढारी हां हां बरोबर हां.
तिथून सगळे ढकलून बाजू टाकून दिले, बाजू बुजून टाकली.
ओके, त्यांना पेंढारींना मारून टाकलं त्याच्यात.
सगळं इथं काढून 3500 सैनिक होते ती, ते सगळ्यांना काढून टाकायचे लोकांनी ते.
अरे बापरे, त्या काळात पेंढारी पेंढारी बरोबर हां.
हो, त्या काळात. हो, पेंढारे पेंढारे म्हणतात ते लोक. त्या वाडी सांगा आम्हाला पेंढारे लोक होते.
म्हणजे त्या विहिरीत टाकून गाडलं असं तुमच्या माहिती आहे.
हो हो, टाकून.
नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी जाणार आहे एक ऐतिहासिक अशी विहीर बघायला आणि ही विहीर कुठे आहे ती तुम्हाला नंतर त्या ठिकाणी गेल्यानंतर सांगतो. पण ह्या विहिरीची एक स्टोरी अशी आहे की या ठिकाणी दोन विहिरी होत्या आणि त्या दोन्ही विहिरींना म्हणजे आता सध्या एक विहीर अस्तित्वात आहे, पण जी दुसरी विहीर आहे त्या विहिरीमध्ये पूर्वीच्या काळी जे पिंडारी लोक, म्हणजे जे असं सांगतात की त्या जातीची जी लोकं होती त्यांनी आक्रमण केलं होतं या ठिकाणी आणि तिथल्या लोकांनी त्या पिंडारी लोकांना मारून त्या विहिरीमध्ये टाकलं, म्हणजे जी दुसरी विहीर होती त्या ठिकाणी टाकलं आणि ती संपूर्ण विहीर ही पिंडारींच्या प्रेतांनी भरून गेली आणि ही संपूर्ण विहीर भरल्यानंतर ती विहीर त्यांनी गाडून टाकली, म्हणजे त्याच्यावरती माती टाकून ती नष्ट केली, म्हणजे त्या ठिकाणी ते सर्व पिंडारींना गाडून टाकलं. आणि अशा प्रकारे दुसरी विहीर तेथे सध्या नाही आहे, पण एक विहीर त्या ठिकाणी आहे जी तसेच एक महाकाय अशी विहीर आहे आणि त्या विहिरीकडे गेल्यानंतर आपल्याला असं वाटतं की ही विहीर कुठेतरी असं पाताळात, म्हणजे कुठेतरी मोठं असे भुयारासारखी ती विहीर आहे, खूप मोठी अशी विहीर आहे. तर ही विहीर बघायला आता मी चाललो आहे आणि ती कुठे आहे ती तुम्हाला सांगतो आणि कशा प्रकारे विहीर आहे ती सुद्धा बघूया. तर आता आपण त्या ठिकाणी जाऊन नेमकं हा काय प्रकार आहे आणि कशा प्रकारे विहीर आहे ती संपूर्ण माहिती घेऊया आणि तिथले ग्रामस्थ आपण त्यांना भेटणार आहोत आणि या विहिरीबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर आता आपण आहोत मुख्य रस्त्यावरती. बघा, आपला ही तराळ्याची बाजू म्हणजे कासाडे तराळे आणि या बाजूला हे विजयदुर्ग आणि पडेल गावामध्ये आतमध्ये आल्यानंतर हे बघा ही पोखरबाव आहे आणि हीच विहीर बघण्यासाठी मी आलो आता, कारण ही एक वैशिष्ट्यपूर्ण अशी विहीर आहे, खूप मोठी लांब लचक. आणि ह्या एरियाला ना धनगरवाडा, म्हणजे हा धनगरवाडा परिसर आहे, धनगरवाडी पडेलची. ही बघा एकदम प्रचंड मोठी अशी पोखरबाव आहे. आणि मी आतापर्यंत जेवढ्या विहिरी बघितल्या त्याच्यामधली सगळ्यात मोठी विहीर आहे. किती लांब लचक आहे बघा, असं वाटतं की आपण कुठेतरी जमिनीमध्ये पाताळात जातोय, म्हणजे एकदम पाताळाची वाट असते तसे पाताळ लोक. खोल आहे खूप, जवळपास इथून जवळपास 40 ते 50 फुटावरती पडेलची पोखरबाव. आणि इकडची ग्रामस्थ लोक याला पांडवांची विहीर म्हणतात, पांडवकालीन.
तुम्ही पांडवकालीन म्हणतास नाही का?
हा.
पांडवकालीन विहीर म्हणतास ना?
पांडवांची बाव एवढी आम्हाला माहिती होती. आमचे सासू सासरे काय म्हणायचे माहिती नाही, पण ही पाटी पांडवाची बाव आहे.
हां. तुमचं नाव काय? हां,
कोकरे, कोकरे.
कोकरे. ओके, कोकरे काके. पांडवांची बाव म्हणत. बाकी असं काय इकडे काय पूजा बिजा असं काय नाही ना? बाकी दैविक काय नाही ना? खूप खोल पाणी आहे बघा. हे बघा, मी आता विहिरीच्या कडेने चालतो. इथून मी तुम्हाला ड्रोन उडून पण दाखवतो केवढी मोठी विहीर आहे ती. म्हणजे साधारण 10, 20, 30, 40, 50, 60, जवळपास 60 फूट हो, 60 फूट लांब आणि जवळपास ही 4-5 फूट तरी रुंद दिसते, 5 साधारण. हे बघा, तशा प्रकारे ही खोल अशी विहीर आहे. आणि असं वाटतं आपण एखाद्या भुयारी मार्गातनं म्हणजे, आणि सरळ आहे. म्हणजे मी आतापर्यंतच बघितलेल्या विहिरींमधला हा पॅटर्न वेगळा आहे. सरळ एकदम आरपार आहे. बाकीच्या विहिरी कशा असतात की उतरायला असताना तिकडे सेपरेट एक चौक असतो, पण ही एक वैशिष्ट्यपूर्ण आहे म्हणून मी बघायला आलो होतो. मग तर तुम्हाला पण दाखवूया एक वैशिष्ट्यपूर्ण ऐतिहासिक विहीर. आणि मी इथूनच दाखवणार, पुढे जाणार नाही, कारण मला तिकडे एक साप दिसलाय मग अशी, म्हणजे आतमध्ये साप पण आहेत, जनावरं असू म्हणजे आहेत. वरून बघताना एक दिसत होतं, हे आजूबाजूच्या परिसरातील जनावरं इकडे आहेत. हे बघा, अशा प्रकारे खोल अशी विहीर आहे. म्हणजे पूर्वी लोक याचे पाणी प्यायचे, मग सध्याचा वापर होत नाही पाण्याचा. पण इथे थोडंसं मी खाली उतरलो कशाला की जेणेकरून तुम्हाला कशा प्रकारे खूप भव्य दिव्य अशी विहीर आहे ती समजेल. हे बघा, अशा प्रकारे संपूर्ण पायऱ्या आणि अशी विहीर. आणि सध्या वापर नसल्यामुळे सगळी जनावरं पण आहेत त्याच्यामध्ये. अशा प्रकारे पुरातनच नाही. याच्याबद्दल कोणाला काय माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथली लोकं फक्त पांडवकालीन म्हणूनच ओळखतात या विहिरीला, म्हणजे पांडवांची विहीर, पांडवकालीन विहीर. आणि माझ्या भाषेत बोलायचं ते पाताळात जाण्याचा मार्ग, कारण असं वाटतं की खाली काहीतरी आहे, एक वेगळं जग आहे. असं पायऱ्या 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 मस्त <laughs> छान वाटलं. हे बघण्यासाठी स्पेशल मी आलो होतो, कारण अशा विहिरींचं संवर्धन झालं पाहिजे, कारण ह्या ऐतिहासिक विहिरी, याचा कालखंड नेमका सांगता येणार नाही, पण आहेत हजारो वर्षापूर्वीच्या विहिरी आहेत हे. आणि मासेसुद्धा आहेत विहिरीमध्ये. खूप मोठी विहीर आहे, जवळपास 60 फूट. आणि ते तिकडे साप आहे पाण्यामध्ये.
तर आता मी जवळपास जमिनीपासून 10, 20, 30, 40, साधारण 50 फुटावर पर्यंत पाणी आहे सध्या. आणि विहीर अजूनही खोल आहे, म्हणजे पायऱ्या पायऱ्या पाण्यातनं दिसतात खाली, म्हणजे 60-70 फूट तरी खोल असणार. म्हणजे जवळपास 60 फूट लांब, 5 फूट रुंद आणि 60 फूट खोली असा काहीतरी आकार आहे विहिरीचा. तशा प्रकारे ऐतिहासिक विहीर बघण्यासाठी मी खास आलो होतो आज. म्हटलं ही या विहिरीबद्दल मला ऐकून माहिती होती आणि मी आतापर्यंत ज्या बघितलेल्या विहिरींपैकी हा एक वेगळा आकार आहे. म्हणजे याच्यात फक्त पायऱ्या आहेत, कारण आपण सरळ उतरू शकतो. म्हणजे कदाचित पूर्वी घोडे बिडे किंवा प्राणी उतरण्यासाठी याचा वापर झाला असणार, कारण त्यामुळे सरळ पायऱ्या आहेत खालीपर्यंत. पोकरबाव. तर अशा प्रकारे बघा, लांब लचक विहीर आहे. तर आता आपण इथून ड्रोनच्या माध्यमातून बघूया कशी वाटते विहीर ही. हा बघा, अशा प्रकारे आकार आहे. म्हणजे इथे ना साधारण 4 फूट रुंद आहे इथे आणि पुढे जाणं 5 फूट रुंद आहे. इथे थोडासा कट आहे. म्हणजे अशा प्रकारची रचना आहे सध्या विहिरीची. इथे एक कॉर्नर आहे बघा आणि बाकी मग संपूर्ण 5 फुटापर्यंत रुंदी आहे. फक्त हा एवढा, हा साधारण 10 फूट पीस आहे, तो 4 फूट रुंदीचा आहे. तशा प्रकारे याचा साधारण आकारमान आहे विहिरीचा. 4-4.5 फूट होईल आणि हा साधारण 5-5.5 फूट असं काहीतरी आहे, अंदाजित आहे. तर अशा प्रकारे बघा, इथपर्यंत ना 4 फुटाची रुंदी आहे ही आणि इथून ही रुंदी बदलली, इथून ही रुंदी 5 फुटाची झाली. म्हणजे हा फक्त एवढा पीस 10 फुटी पीस आहे तो 4 फुटी आहे, बाकी आरपार आहे खाली स्ट्रेट. आता आपण विहिरीकडे आहोत आणि इकडे मला इकडचे स्थानिक ग्रामस्थ, काय ना तुमचा आणि तुमचा घर काय समोरच आहे ना?
रामचंद्र कोकरे. हे समोरचा बंगला.
समोरचं बंगला त्यांचा आहे आणि हे तुमच्या भावाचं बंगलो.
या भावाचं घर आहे.
हे दोन बंगले आहेत.
हे सगळे भावाचं घर आमचे पाठीमागे पण सगळेच.
हां हां हां. मग आता या विहिरीबद्दल तुमच्याकडे काय माहिती आहे?
ह्या विहिरीला म्हणजे आमच्या वाड्या वडिलांनी सांगितलं आम्हाला, पाच पांडवांनी पाडलेली बावडी ही आहे.
हां.
आणि इथं पाणी पहिले होतं, तेच होतं आणि पायऱ्यांचीच बावडी पाडली त्यांनी. म्हणजे मंदिर बांधता बांधता अर्ध्यावर थांबलंय.
हे मंदिर त्यांनीच बांधले नाही तर अर्धवट राहिला कशामुळे?
हे पाच पांडवांनी बांधलेलं आहे ते अर्ध्यावर राहिलं आणि ते मग निघून गेले.
त्या ते त्यांच्या स्टोरीमुळे काहीतरी.
मग काय ते त्यांच्या स्टोरीमध्ये काय ते कोणते आवाज दिला आणि ते निघून मग थांबत नाही ते हा पूर्वी बसायचं ह्याला कोण हात लावलेला नाही.
हां, ह्या पूर्वीपासूनचं मंदिरच आहे अर्धवट. आणि हे खांब बिंब त्या मंदिराबरोबर काय
नाही नाही, हे नंतर कुणाने ठेवलं असणार, नंतर कोणी टाकलं त्यांनी.
नंतर ठेवलं नाही कोणतरी. हां, पण हे चौथरं जुनं.
हा चौथरा जुनाच आहे त्यांचा.
ओके, जुना चौथरा बघतोय आपण. म्हणजे हे पांडवांचं अर्धवट राहिलं मंदिर अशी तुमची माहिती.
हा जुना चौथरा. पांडव अर्ध राहिलं काम. हो, ही माहिती.
आणि हे पांडवकालीन विहीर आणि अजून एक विहीर तिकडे होती.
ही विहीर पाडलेली ती समोर त्या वडाजवळ होती, ती कुदून टाकायच्या लोकांनी, ते सैन्य त्या लोकांनी काढून टाकायचे, ते त्या लोकांना काढली, ते पांडवांनी पाडली.
हां, म्हणजे त्या पूर्वीच्या लोकांनी. मग
पण ते जेव्हा उडून लोक म्हणजे काय म्हणतात ते पेंढार लोक पहिले माणसं खायची, पेंढार लोक माणसं खायचे, तर ती लोक इथे आले, ते ब्राह्मण स्थळांनी खाली जाऊन सोडलं नाही.
पेंढारी पेंढारी, हां हां बरोबर. हां
तिथून सगळ्यांनी ढकलून बावडी टाकून दिली, बावडी बुजून टाकली.
ओके, त्यांना पेंढारींना मारून टाकलं त्याच्यात.
सगळ्यांना इथे काढून टाकलं. 3500 सैनिक होते ती, ते सगळ्यांना काढून टाकले लोकांनी ते.
अरे बापरे, त्या काळात पेंढारी पेंढारी, बरोबर.
हो, त्या काळात. हो, पेंढारे पेंढारे म्हणतात ते लोक.
हां,
त्या वाडी सांगा आम्हाला पेंढारे होते.
म्हणजे त्या विहिरीत टाकून काढलं असं तुमच्या माहिती आहे.
हो हो, वीट टाकून काढून टाकले नाही, बुरुज टाकले ते तसंच बुरुज तसा त्या व्हिडिओवरती आहे.
हां, पण ते आता तिकडे गावशीच्या काय त्या विहिरीचं दुसऱ्या नाही ना सगळं ठिकाण माहिती आहे तुम्हाला त्याचं?
नाही, दुसरं काहीच नाही, काहीच नाही, खाली बुरुज बुरुज तेवढाच. आम्ही काय तिथे काही पूजन वगैरे करतो. आपल्या आता घर बांधून आम्हाला सगळ्यांना सांगितलं तिथे पूजन वगैरे करा.
हां
आम्ही तिथे डेंजर जागा आहे ती, भरपूर सैनिक आले गेले तिथे, म्हणजे त्यांना दिसतं ज्योतिषवाला ना.
हां, म्हणजे ते जमिनीखाली सगळं गेलं आता. हां
तिथे पूजन वगैरे करा, अमावस्या लोक नारळ वगैरे तिथे ठेवा आणि म्हणजे तुमचं संरक्षण करेल ती.
हां ओके,
डेंजर जागा. रात्रीच्या वेळी येण्या जाण्याला म्हणजे जेव्हा माझे वाळू ट्रक यायचे ना सकाळचे 4-4:30ला, तेव्हा म्हणजे आम्हाला भीती वाटायची.
बरोबर. हां हां
दोघं ते दोन माणसाला ते येत नसतात सकाळी सकाळी किंवा संध्याकाळी 7 ते येऊ शकत नाही जास्त, लय त्रास होत तिथे.
बरोबर बरोबर, त्रास होता. हां, पण आता तुम्ही घरं बांधून सगळं हे केलं.
तर आता काय मी आपलं सगळं ते बंदोबस्त केला तेव्हा आम्हाला त्याचा त्रास होत नाही.
मग आता किती घरं तिकडे?
इथं 7-8 घरं आहेत तिथे. हे आम्ही ह्या दोन भावांची, ते चुलत भावाने आम्ही सख्खे, चुलत सख्खे भाऊ आहे ते आमची दोन.
ओके, पण पहिल्यापासून तुमची घरं इकडेच होती?
हा, इथे इथे स्थायिक, इथले स्थायिक.
हां, आणि या विहिरीबद्दल तुमच्याकडे हीच माहिती आहे, म्हणजे पांडवकालीन.
ही एवढीच माहिती आहे. तिथं काय 5 पांढरा पडली आहे आणि पावसात काय फुल भरते, हे काय होतं सगळं.
आता तुमच्या काळात पाणी वापरायचे अगोदर,
पहिलं पाणी झाडाला लवकर वापरायची, पियाला पाणी वापरायची.
पियायला नाही ना?
पियाला खाली माती भरली राहती, पियाला वगैरे झाडाला वगैरे वापरायचे.
बरोबर. हां हां हां.
आणि आता याचा म्हणजे इथे आम्ही घर माती मग घरामध्ये इथे वापर कोण करत नाही, स्वतः आता बाड्या पाडल्यात.
आणि हे पण म्हणजे मंदिर पण जुनंच आहे, म्हणजे मंदिरात चौतर आहे, पांडवांचं मंदिर.
हो, जुनं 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 चौतारा पूर्ण. हो हो, ते ब्राह्मण ते समोरचे.
आणि ते तुमचं ब्राह्मण देव ठिकाण ना तिकडे? तिकडे पण जाऊया आपण.
हो हो
म्हणजे असं परिसर आहे सगळं पहिल्यापासून.
हो,
हे खांबीम तेव्हाचीच ना?
तेव्हाच थांबते. आता ते जरा इकडे तिकडे झाले सगळे, पहिले बरोबर
हां, म्हणजे जुनं काहीतरी बांधकाम अर्धवट राहिलेलं आहे, बरोबर.
अर्धे राहिला पाच पांडवांचे.
तुमच्या माहितीच पाच पांडव, बरोबर. इकडे हे
एका रात्रीमध्ये 3-4 कामं करून आले ती. खाली जिथे वाड्यात इथे केरकर नाडनाथ केरकराची बावडी, तळ बावडी, पत्र बावडी इथे आली लास्टला.
हम्म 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 हम्म
इथे आले तर मग काय कोलं काय कोण ओरडलं ते निघून गेले, मग थांबलेच नाही.
बरोबर.
एवढे काम तरी पुरे गेले निघून.
आणि तिकडे काय असतं कार्यक्रम ब्राह्मण देवाच्या तिकडे काय ना?
तिकडे बाबा करा म्हणजे कार्यक्रम काय नाही, कोणी आपल्या असं पाया पडत्या गाड्या थांबवून काय करते तेवढंच, बाकी काय नाही.
ते घंटा बांधले तिकडे ना,
हां, ते काय लोकांना नवस पावले कोणा ते बांधतात सगळं.
नवस पावले त्यांनी. हां, आणि देवस्थान कुठे आहे का कधी आतमध्ये?
देव ते आज ढाईच आहे एवढंच आहे, पण तिथे आता पायाने वेढलेच कधी पायाच्या आतमध्ये गेले ते सगळे.
हां, मग लोक बाहेरून पाय पडतात.
हां, बाहेर पाया पडतात.
ओके, धन्यवाद तुम्ही माहिती दिली. तुमच्या घर समोरच ना?
हा, समोर समोर
आणि हे वाडी काय म्हणतात तुम्ही?
पोकरबाव धनगरवाडी.
पोकरबाव धनगरवाडी.
हां
तर आता पोकरबाव धनगरवाडी पडेल लावतो आपण.
हां हां, पडेल.
आणि याच्या पुढे म्हणजे पुढे नाडणगावचं बॉर्डर, हे बॉर्डरलाच आहे एकदम पोकरबाव.
हे सगळे नाड, ही नाडच येते सगळे नाड.
ठीक आहे, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. या विहिरीचा शोध घेत होतो भरपूर दिवस मी, पण फायनली भेटली.
नाही, गव्हर्नमेंट सरकार नोंदणी आहे त्याच्यामध्ये, सरकार नोंदणी झाली आहे त्याच्यामध्ये.
हां, पटकन लक्ष आहे ना, छोटे आकार आहे ना एकदम.
पोकरबाव म्हटलं की कोण इकडे उतरते.
रस्ते बाजूलाच आहे एकदम. हा आपलं विजय रोड, पण अशी एकदम छोटे असल्यामुळे ना पटकन लक्ष येत नाही, व्यवस्थित बघितलं तर लक्ष येतं. मला पण पहिल्यांदा लक्षात नाही आले, कारण मला वाटलं काहीतरी असं चर आहे की काय, नंतर बघितल्यानंतर विहीर असं दिसलं. ठीक आहे, तशा प्रकारे अजून एक पोकरबा बघितले आपण, ऐतिहासिक इतिहासाच्या पाऊल खुणा कोकणातले आपण बघतोय. आणि हेच बघण्यासाठी मी आलो. आणि बघा इकडे बघ असे काही खड्डे दिसतात, म्हणजे उतरण्यासाठी किंवा काहीतरी तिकडे वापरलं असणार. म्हणजे पूर्वी राडबीट काहीतरी असणार इकडे. म्हणजे आता पूर्वीच्या काळात त्याचा वापर कसा केला माहीत नाही. अशी लाईनीत खड्डे असते बघा, 1, 2, 3, साधारण 2-2 फुटावरती खड्डे आहेत खाली. या बाजूला एक बघूया. या बाजूला पण आहेत तसेच, 1, 2, 3. म्हणजे काहीतरी तेव्हा बांधलेलं असेल, काहीतरी असेल, त्याचा वापर असेल. तर अशा प्रकारे ही रचना आहे. आता आपण तिकडे ब्राह्मण देव मंदिराकडे, म्हणजे ब्राह्मणांचं स्थान म्हणतात ते, ते पण काय ते बघूया, कारण या परिसरातच येतं ते, त्यामुळे काहीतरी त्याचं कनेक्शन असू शकतं. म्हणजे बघा, इथून फक्त म्हणजे विहिरीपासून फक्त 100-150 मीटरवरती ते देवस्थान आहे. म्हणजे ब्राह्मण देव म्हणतात ते लोक. तिकडे पण काय ते बघूया. तर आता आपण रस्त्याच्या बाजूलाच, मगाशी आपण तिकडे विहिरीकडे होतो आणि विहिरीपासून साधारण 100-150 मीटर हे पण रस्त्याच्या बाजूला, हा रस्ता आहे बघा, एकदम बाजूलाच आहे रस्त्याच्या. आणि तुमच्या लक्षात कसे येईल माहिती आहे, एक बघ घंटा बांधले तिकडे, खूप सारे, खूप सारे घंटा आहे तिकडे. नारळ पण भरपूर फोडले दिसतात. ज्यांचे ज्यांचे नवस पूर्ण झाले त्यांनी या ठिकाणी घंटा बांधल्यात. आणि आतमध्ये राईमध्ये ठिकाण आहे, ही झाडं आहे तिकडे. ब्राह्मण देव एक ऐतिहासिक गोष्ट बघितली आपण, कारण ही विहीर पुरातन आहे खूप आणि त्याचा इतिहास शोधल्यानंतर आपल्याला अनेक माहिती भेटतील. तुमच्यापैकी कोणाला जर काही माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून मी व्हिडिओच्या खाली ती पेस्ट करून ठेवेन, म्हणजे व्हिडिओच्या खाली ॲड करेन मी नंतर. हे बघा, अशा प्रकारे राई आहे. नेमकं देवस्थान कुठे आहे ते मला पण सांगता येणार नाही, पण हे असं राई आहे आणि ते म्हणतात की सगळं पाळामुळांमध्ये कुठेतरी आहे ते. आता फक्त जंगल शिल्लक राहिलं इकडे. तसं एकंदरीत ठिकाण आहे ब्राह्मण देव आणि हे दैविक ठिकाण असल्यामुळे अजून आहे इकडे. तर आता आपण पडेल गावामध्ये आहोत. पडेल, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि इथली दोन ऐतिहासिक गोष्टी म्हणजे ब्राह्मणदेव मंदिर हे सुद्धा काहीतरी ऐतिहासिक राई आहे, म्हणजे जुनी झाडं आहेत याच्यात, पुरातनच झाड आहेत, त्याच्यामुळे कशी काहीतरी ऐतिहासिक संदर्भ असणार याचा. आणि गावची लोकं त्या विहिरीला पांडवकालीन म्हणतात, एवढं तर समजलं. म्हणजे आपल्याकडे कोकणात बहुतांशी गोष्टी या पांडवकालीन बोलल्या जातात, पण त्याच्यामुळे काहीतरी नक्की इतिहास असतो.
आणि मी आत्तापर्यंत बघितलेल्या विहिरींमधली सगळ्यात मोठी विहीर आहे ही. लांबलचक म्हणजे लांबीच्या बाबतीत खूप लांब आहे, 60 फूट लांब आहे जवळपास. हे ब्राह्मणाचंच ठिकाण आपण ठिकाण बघितलं. हे बंगले समोरच आहेत त्या म्हणजे विहिरीच्या. तर आता आपण ही विहीर ड्रोनमधून कशी दिसते ते बघूया. तर ड्रोनच्या माध्यमातून आपण ही विहीर बघूया. आणि या बाजूला आता तरळे आहे आणि या बाजूला म्हणजे कासाडी तेटा तरळे आणि या बाजूला विजेवर इकडची बाजू. आणि हे घर तुम्हाला एक कोकऱ्यांचं घर आहे, कोकऱ्यांचा बंगला. तर या बंगल्याच्या समोर हे बघा, इथे आहे ती विहीर. म्हणजे हा बंगला तुमच्या लक्षात येईल, रोडच्या बाजूलाच आहे आणि या बंगल्याच्या बरोबर समोर ही विहीर आहे. जर तुम्हाला कधी बघायची असेल तर तुम्ही बघू शकता. आणि आपल्या मुख्य रस्त्याच्या बाजूलाच आहे. म्हणजे इथून पडेल कॅन्टीन साधारण 1-2 किलोमीटर होईल अंतर, 1.5 ते 2 किलोमीटर. तर अशा प्रकारे हे ठिकाण आहे.